नमस्कार, Travel With Nilमध्ये हार्दिक अ, स्वागत. तर आज एक स्ट्रीट फूडचा अनुभव घेणार आहोत. सासवड शहरामध्ये एक असं स्ट्रीट फूडचं स्टॉल आहे की ज्या ठिकाणी अप्रतिम पोहे मिळतात. म्हणजे अवघ्या अ, अडीच ते तीन मिनिटामध्ये ते पोहे तयार करतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ग्राहकांची गर्दी असते. असं एक ठिकाण आहे, ते आपण आज बघणार आहोत, ज्याचं नाव आहे अन्नपुर्णा. अ, म्हणजे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता इडली पोहे आणि असं एक अ, तुम्ही जर सासवडमध्ये आले तर एक स्टॉल तुम्हाला दिसेल. अ, सासवडची नगरपालिका आहे, त्याच्या शेजारी एक स्टॉल आहे आणि त्या स्टॉलमध्ये अ, जर आपण बघितलं तर अप्रतिम असे पोहे मिळतात. इडली आणि उडीद वडा हे इथले स्पेशल पदार्थ आहे. त्यापैकी जो अ, पोहे आहेत, अप्रतिम टेस्ट आहे त्या पोह्यांची. आणि अ, एक सुशिक्षित तरुण की जो कामत ग्रुपमध्ये अ, आपलं करिअर करू पाहत होता आणि त्यानंतर आता कामगाराचा मालक झालेला आहे, अशा एका तरुणाच्या ही अ, यशोगाथा आणि त्याच्या अ, संघर्षाची ही कहाणी आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने अ, हे अ, हे होतं. यांचा दिवस होतो सकाळी बरोबर पावणे सहा वाजता चालू होतो आणि त्यानंतर सुरुवात होते अन्न अन्नपुर्णा इडली पोहे अ, अ, स- स्टॉलची. तर जाणून घेऊया काय आहे स्पेशालिटी. माझ्या सोबत राहा. ते चालू राहू दे, चालू हां.
चमचे स्टँड कर थोडं चमचे कर ना मला. चालेल ना?
हा.
आलं. दोन. लगेच. नमस्ते. लवकर आले. हा, उशीर, सॉरी, उशीर झाला. इडली इडली. नमस्कार.
Update available.
अ, माझे नाव दिलीप गाडवे. अ, मागील साधारणतः चौदा वर्षापासून फूड इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. सुरुवातीला बरेच वर्ष हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम केल्यानंतर ना, कोरोना काळानंतर ना काही अडचणी आल्यामुळे व्यवसायामध्ये आलो. सुरुवातीपासूनच एक इच्छा होती की बाबा आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा. मग त्याच्यासाठी अनुभव घेण्यासाठी बरीच वर्ष दुसरीकडे जॉब केला. त्याच्यानंतर या व्यवसायामध्ये काही काही गोष्टी गरजेच्या आहेत, त्या गोष्टी शिकल्यानंतर ना या व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये उतरलो.
आम्ही असं ऐकलंय की तुम्ही कामत इंडस्ट्रीमध्ये जॉबला होता आणि त्यानंतर आता मग एक एम्प्लॉई ते मालक हा एक प्रवास अ, कधीपासून चालू झालं हे अन्नपुर्णा इडली आणि पोहे सेंटर?
बरोबर बरोबर बरोबर. अन्नपुर्णा इडली सेंटर मागच्या अडीच वर्षापासून कार्यरत आहे saswad क्षेत्रामध्ये. एक अशी गोष्ट पाहिली की बाबा तिथला अनुभव जो आहे तो बऱ्यापैकी मला इथं कामाला आला. कारण कामत इंडस्ट्रीमध्ये ज्यावेळेस काम करत होतो तर कामत जो ब्रँड बनला त्याचं कारण फक्त दोन होते की एक क्वालिटी आणि हायजीन, या तीन दोन गोष्टीवरती व्यवसाय क्षेत्र अवलंबून होतं. तर त्याच गोष्टी मी इथे इम्प्लिमेंट केल्यामुळं जो पुरंदरवासी आहे त्यांनी स्वच्छता आणि चव या दोन्ही गोष्टीला प्राधान्य देत भरपूर भरघोस असा प्रतिसाद दिला.
तुम्ही हायजीनचा उल्लेख केला, मी एअर कॅप बघतोय आणि खूप कमी स्ट्रीट फूड स्टॉलवरती अशा पद्धतीने अ, काळजी घेतली जाते.
बरोबर, हा बरोबर.
तर आपल्या इथली स्पेशालिटी काय आहे? कोणकोणत्या डिश आपण या ठिकाणी उपलब्ध आहेत आपल्या इथं?
जसं आपण कामतचा उल्लेख केल्यामुळे मी सांगू इच्छितो की आपल्याकडे साऊथ इंडियनमध्ये इडली आणि उडीदवडा हे स्पेशालिटी आपण दोन आयटम ठेवतो. त्याच्या सोबतीला आपलं महाराष्ट्रीयन जे आहे पोहे, उपीट, शिरा या गोष्टी आपण ठेवतो आणि त्याच्यामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही गोष्टीमध्ये कुठेही आपण कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि हा दुसरा सांगायचा एक महत्त्वाचा उद्देश असा की सध्या आपण फूड इंडस्ट्रीमध्ये पाहतो की बाबा टेस्टिंग पावडर किंवा कलर या गोष्टीचा बऱ्यापैकी उपयोग होतो, परंतु आपण टेस्टिंग पावडर आणि कलर या गोष्टी कुठल्याही प्रकारे यूज करत नाही.
कसं आहे, साधारण सकाळी किती वाजता दिवस चालू होतो आणि किती वाजेपर्यंत हा स्टॉल असतो?
तसं स्टॉलचं टायमिंग इथं साधारणतः सहा ते साडेदहा आहे, परंतु आमचा दिवस चालू होतो बरोबर चार ते दुपारी बारापर्यंत. म्हणजे या टायमिंगमध्ये पूर्ण आमचं वर्किंग चालू असतं.
पोह्यांची स्पेशालिटी काय की या ठिकाणी आम्ही बघतो की एवढी गर्दी आहे, ग्राहकांच्या अ, जिभेचे चोचले पुरवणारे हे पोहे आहेत आणि काय स्पेशालिटी काय, असं काय खासियत आहे त्यामध्ये?
बरोबर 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 बरोबर. पोहे म्हणाल तर कसं होतं माहिती आहे का, आपण मार्केटमध्ये बऱ्यापैकी इंदोरी किंवा बरेच काही पोहे खातो आपण, परंतु पोहे हे जे ओरिजिनल होते, जे आपण लहानपणी खाल्ले, आईच्या हातचे पोहे खाल्ले, तर त्याची चव आज कुठं तर आपण मिस करतोय. तर आपण त्या गोष्टीवरती एक थोडंसं लक्ष केंद्रित करून आपण ती जी चव होती ती परत आपण ग्राहकांना देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि ती गोष्ट लोकांना आवडते.
तर जर बघितलं तर तरुण जे आहेत ते अ, म्हणजे आता तुम्ही एका अ, मोठ्या इंडस्ट्रीमध्ये काम केल्यानंतर स्ट्रीट फूडचा जो स्टॉल चालवत आहे, मग थोडासा न्यूनगंड असतो की आपण या ठिकाणी कसं उभं राहायचं आणि अशा पद्धतीने आपण हे केलं तर लोक काय म्हणतील किंवा काय.
बरोबर बरोबर
तर काय अ, सध्याची जी पिढी बघितली तर खूप पटकन मोठं व्हायचंय खूप, तर काय या बाबतीत काय बोल- म्हणाल?
बरोबर. मी एक सांगायचा एक असा विषय आहे की कोणताही व्यवसाय असू द्या, तो सुरुवातीपासून एक छोट्यापासून एक मोठं स्वरूप घेत असतो. तर कुठलंही काम करताना कुठलंही छोटं किंवा मोठं काम नसतं. तर ते सुरुवात जर तुमची छोट्यामधून असेल, परंतु तुम्ही जर त्याच्यामध्ये स्वतःला जर जीवातून काम केलं तर शंभर टक्के एक दिवस तुमचं ते एक मोठं प्रस्थ उभा राहू शकतं. तर मी नवीन जे युवा युवा वर्ग आहे जो या व्यवसायामध्ये येऊ इच्छितो, मी त्यांना एकच सांगू इच्छितो की बाबा कुठल्याही कामाची तमा न बाळगता, कुठल्याही गोष्टीची लाज न बाळगता या व्यवसायात या, स्वतःला पूर्णपणे झोकून द्या, तर शंभर टक्के तुम्हाला यश हे मिळणारच आहे.
बरं, मी असं ऐकलंय की तुम्ही ही जी कढई आहे यामध्ये अवघ्या अडीच ते तीन मिनिटांमध्ये पोहे तयार करता.
बरोबर बरोबर.
तर किती अ, एका कढईमध्ये साधारण किती किलो पोहे किंवा किती डिश पोहे आणि ते किती वेळामध्ये तयार करतात?
बरोबर. एक साधारणतः एक कढाईमध्ये दीड किलो पोहे आणि एक तेरा डिश आपण काढतो, कारण क्वांटिटीमध्ये आपण कमी कुठेही करत नाही. एक विषय असतो किंवा तुमचा ग्राहक जर समाधानी झाला तर तो पुढे जाऊन दहा लोकांना सांगणार आहे. ही जी एक मानसिकता आहे तर त्याच्यामुळं आपण जो ग्राहक आपल्याकडे येतो तो शंभर टक्के तृप्त होऊन गेला पाहिजे. याच्यामुळे आपण काय करतो, क्वांटिटी जास्त देतो आणि तो खाऊन तृप्त होऊनच गेला पाहिजे इथून. आणि हे एक व्यवसायाचं गमक आहे की ग्राहक कुठल्याही प्रकारे नाराज न होता तुमच्याकडून गेला पाहिजे.
कसं असतं?
पार्सल आता विषय असा आहे की बाबा बऱ्यापैकी आपल्या इथं जे लहान मुलं वगैरे शाळेचे आहेत ते शंभर टक्के आपल्याकडे पार्सलला असतात. तसेच बऱ्याच लोकांना असा विषय आहे की घरी पोहे खात नाही करून तिथे पोहे खातात. बऱ्याच वेळा असा गमतीचा विषय निघतो तेव्हा घरी आमच्या घरामध्ये भांडणं होतात की आम्ही घरी पोहे बनवतो पण तुम्ही तिथे जाऊन आवर्जून पोहे खा खाता. तर सांगायचं एकच आहे की बाबा तेवढं एक मन लावून तुम्ही जर लोकांना एक मनापासून जर खाऊ घालण्याची इच्छा असेल तर शंभर टक्के लोक तुमच्याकडे आकर्षित होऊन तुमच्याकडे येणार आहेत.
पोहे एक नंबर आहे. जवळजवळ मी एक दीड वर्ष झाले येतोय. मी दर गुरुवारी नारायणपूरला येत असतो. नाश्त्याला आम्ही इथंच थांबतो, चार पाच जण असतो आम्ही सोबत.
बर,
पोहे एकदम छान.
कुठून आलेला आहात तुम्ही?
खराडी चंदननगर.
आता तुम्ही पुण्यातून आलेला आहे. पुण्यातले अ, ग्राहक म्हटलं किंवा पुण्यातला जो अ, व्यक्ती आहे तो अस्सल खवय्या मानला जातो. पुण्यामध्ये सुद्धा हे फ्रू- अ, मिळतात स्ट्रीट फूडमध्ये, तर तिथले पोहे आणि यामध्ये काय फरक जाणवतो?
खूप फरक आहे, कारण तिथले पोहे खाल्ले की जळजळे वगैरे बसते. या पोह्याला त्याचं काहीच नाही.
बर,
माणूस दोन प्लेट पेक्षा जास्तच खाणार.
अं, आम्ही तुळापूरमधून आलो. आपल्या संभाजी महाराजांची समाधी असते तुळापूर गावामध्ये. दर गुरुवारी आम्ही नारायणपूरला जातो. प्रत्येक गुरुवारी गेला इथनं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक गुरुवारी आम्ही इथे, दर गुरुवारी आम्ही सव्वा साडेसहा सव्वा सहाला इथं पोहे खायला आहे. म्हणजे एकदम गरम गरम पोहे, चविष्ट पोहे, म्हणजे घरी खाल्ल्यासारखंच वाटतं एकदम. कधी त्रास होत नाही, कधीच काय.
काय स्पेशालिटी, काय वेगळे पण काय वाटतं?
स्पेशालिटी असं म्हणता काय येणार नाही, पण म्हणजे पोह्याला पोहे खाल्ल्यानंतर जे मन तृप्त होतं त्याप्रमाणे खाल्ल्यानंतर वाटतं एकदम. ते पण आता आम्हाला ओळखायला लागले की आले की त्यांना माहिती हेच लोक आले.
बर.
म्हणजे इतकं प्रत्येक गुरुवारी आता आम्ही कंटिन्यू येतो, एवढे आम्ही पाच सहा जण प्रत्येक गुरुवारी. आणि दर गुरुवारी इथं गर्दीच असते, थांबावाच लागतो पाच दहा मिनिटं किंवा आल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी पोहे मिळतात. पण जे पोहे मिळतात ते एकदम गरम आणि चविष्ट असतात.
तर मित्रांनो, माझ्या हातामध्ये आहे अन्नपुर्णा इडली पोहे नाश्ता सेंटरचे अप्रतिम पोहे. तर ही जी डिश आहे यामध्ये जर बघितलं तर गरमागरम पोहे आहेत. सकाळच्या वेळी ज्यावेळी ग- अ, नाश्त्याची गरज असते आणि घरी पोहे तर आपण खातोच, पण आता जे मी पोहे माझ्या हातामध्ये घेतलेले आहेत त्याची एक अप्रतिम टेस्ट आहे आणि त्याच्यावरती सांबार टाकलेला आहे, अ, शेव आहे आणि त्यांनी गार्निश केलेला आहे, कोथिंबीर आहे, लिंबू आहे आणि अ, ह्याची टेस्ट मी आता अ, चाखून बघणार आहे की मला पण प्रश्न पडलेला होता की एका स्ट्रीट फूडवरती फक्त पोहे म्हणून एवढी गर्दी का होती, तर त्याचं उत्तर मी आज शोधायला आलेलो आहे. तर बघूया काय आहे टेस्ट.
अप्रतिम युनिक टेस्ट आहे. घरी आपण आईच्या हातचे पोहे, आजीच्या हातचे पोहे खाल्लेलेच आहेत. पोहे हा काही त- तसा आपल्याला नवीन पदार्थ नाहीये, पण या ठिकाणी जी पोह्यांमध्ये एक अं, काहीतरी वेगळे पण त्यांनी आणलेलं आहे. आता त्यांच्या टेस्टचं सिक्रेट आपल्याला फोडायचं नाहीये, पण ही जी टेस्ट आहे ती खरंच अप्रतिम आहे. आणि घरी पोहे खाणं आणि तुमच्या इथं पोहे खाणं एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. तर तुम्ही जर सासवड शहरामध्ये आले, जर पुणे बाजूने आलेलं असेल तर सासवडमध्ये आल्यानंतर सासवड नगर परिषदेच्या अलीकडे किंवा सासवडचा जो शिवतीर्थ चौक आहे त्याच्या अलीकडे पुणे पंढरपूर पालखी महामार्ग आहे, त्याच्या त्या अ, पालखी महामार्गाच्या शेजारी अगदी अ, समोर तुमचा जो आहे तो एच पीचा पेट्रोल पंप आहे आणि त्याच्या समोर हा अ, अन्नपुर्णा इडली पोहे आणि नाश्ता सेंटरचा स्टॉल आहे. या ठिकाणी पोहे, इडली आणि अ, उडीद वडा सांबर हे द- तीनही आयटम खूप अप्रतिम मिळतात. शिवाय इथलं उपीट जे आहे ते पण अप्रतिम टेस्ट असते. तुम्हाला जर पार्सल हवं असेल तर व्हिडिओच्या खाली मी नंबर पण दिलेला आहे. जर तुम्हाला पार्सल सासवडमध्ये कुठं पा- हवं असेल तर त्या ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. किंवा यांना जर काही तुमच्या फंक्शनच्या लग्न असेल किंवा या ठिकाणचे जर ऑर्डर्स द्यायचे असतील तर त्या नंबरवरती नक्कीच सहकार्य करा. कारण अ, एक अ, कामगार ते एक मालक हा जो प्रवास आहे आणि अ, स्वतःचं काहीतरी करायचंय म्हणून संघर्ष करणारा एक युवक ज्याचा स्वतःचं स्टॉल आहे, तर नक्कीच आपण एका मराठी माणसाला हातभार लावलाच पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या भागामध्ये आहे का असा काही एखादा स्ट्रीट फूडचा स्टॉल किंवा असं युनिक एखादी डिश की ज्याचा आपण ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून ते एक्सप्लोअर करू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ट्रॅव्हल विथ नील या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.